तुम्हाला माहिती आहे का, जर या पद्धतीने आठ दिवस टिकणारा हा कारल्याचा झणझणीत ठेचा बनवाल तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणालासुद्धा समजणार नाही की ते कारलं खातायत आणि अगदी आवडीनं खातील. पण त्याआधी तुम्हाला हा तीन सुरीचा सेट दिसतोय, घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये पी पी किंवा लिंक टाईप करा, अगदी स्वस्तात तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम कारली घेतली आहेत, ती चिरायची, त्यातील सर्व बिया काढायच्या आणि गोल आकारामध्ये याच्या चकत्या करून घ्यायच्या, एका भांड्यामध्ये काढायच्या. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडंसं मीठ घालायचं, मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. त्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने यातील सर्व पाणी पिळून काढायचं. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये चार ते पाच मोठे चमचे तेल घालायचं आणि कारलं छान कुरकुरीत होईपर्यंत या तेलामध्ये तळून घ्यायचं. तर इथे पहा, कारलं छान कुरकुरीत होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये मी तळून घेतलंय. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणेसुद्धा तेलामध्ये छान खरपूस असे भाजून घ्यायचे आणि कारल्यामध्येच काढायचे. त्यानंतर त्याच तेलामध्ये एक चमचा जिरे, पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सात हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यासुद्धा एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायच्या. त्यानंतर मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची, अर्धी वाटी कारळे घालायचे आणि ते सुद्धा एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे. सर्व साहित्य थंड करायचं, खलबत्त्यामध्ये काढायचं, त्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व साहित्य जाडसर असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला सुद्धा जाडसर फिरवून घेऊ शकता. मस्त झणझणीत कुरकुरीत आठ दिवस टिकणारा कारल्याचा ठेचा बनवून तयार झालाय. गरमागरम भाकरीसोबत सर्व करायचा, नक्की बनवून पहा.